नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Education Evaluation शैक्षणिक क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिप विषय कोणते, किती प्रश्न असतात याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण 8वीचं स्कॉलरशिप पाहत असताना एकूण ही जी परीक्षा असते ती किती मार्कांची असते, तर यामध्ये एकूण 2 पेपर असतात. तर पेपर 1 जो असतो तो 150 मार्क आणि पेपर 2 जो असतो तो 150 मार्क, असे दोन्ही मिळून 300 मार्कांची ही परीक्षा असते. मग हा जो पेपर 1 आहे त्याच्यामध्ये 2 विषय असतात. तर त्याच्यामध्ये पहिला विषय आहे मराठी. तो मराठीमध्ये एकूण प्रश्न असतात 25 आणि गुण असतात 50, म्हणजे या ठिकाणी एक प्रश्न 2 मार्कांना विचारला जातो. आणि त्याचमध्ये दुसरा विषय असतो गणित. गणिताचे एकूण प्रश्न असतात 50 आणि गुण असतात 100. म्हणजेच या ठिकाणी प्रथम भाषा मराठी आणि गणित, मराठीचे 25 प्रश्न आणि गणिताचे 50 प्रश्न, असं एकूण 75 प्रश्न असतात व त्याचे गुण असतात 150 गुण. हा झाला पेपर 1. आता पेपर 1 साठी या ठिकाणी 1 तास 30 मिनिटे म्हणजे 1.5 तासांचा घड्याळ वेळ आपल्याला दिलेला असतो. मग या 1.5 तासामध्ये आपल्याला एकूण 75 प्रश्न सोडवायचे असतात. त्याच्यामध्ये मराठीचे 25 प्रश्न आणि गणिताचे 50 प्रश्न असे एकूण 75 प्रश्न सोडवायचे असतात. आणि एक प्रश्न जो असतो तो 2 मार्कांना असतो, म्हणजे या ठिकाणी 150 मार्कांचा पेपर 1 असतो. त्यानंतर ना सुट्टी असते आणि सुट्टीनंतर ना पेपर 2 असतो. पेपर 2 जो आहे याच्यामध्ये सुद्धा 2 विषय असतात. तर याच्यामध्ये 2 विषय कोणते असतात, तर याच्यामध्ये पहिला विषय असतो इंग्रजी, तृतीय भाषा जी आहे इंग्रजी विषय असतो आणि त्याचबरोबर बुद्धिमत्ता हा विषय असतो. मग इंग्रजी विषयासाठी एकूण प्रश्नसंख्या असते 25 आणि त्याचे गुण असतात 50. आणि बुद्धिमत्ता हा जो विषय आहे याचे एकूण प्रश्न असतात 50 आणि त्याचे गुण असतात 100. म्हणजे पेपर 2 जो आहे याच्यामध्ये तृतीय भाषा इंग्रजी जी आहे तिचे 25 प्रश्न, त्याचे 50 गुण आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न आणि 100 गुण असे एकूण 150 मार्कांचा हा पेपर 2 असतो. मग हा जो पेपर 2 आहे याच्यासाठी वेळ किती असतो, तर याच्यासाठी वेळ असतो 1 तास 30 मिनिटे. म्हणजे पेपर 1 हा 1.5 तासांचा असतो आणि पेपर 2 हा सुद्धा 1.5 तासांचा असतो. मग या ठिकाणी 8वीच्या स्कॉलरशिपची तयारी करत असताना आपणाला सर्वप्रथम प्रथम भाषा मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, मग कोणत्या विषयाला किती वेटेज दिलं जातं, त्यानंतर ना त्याच्यामध्ये कोणकोणते उपघटक असतात, याविषयी आपण पुढील जी व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये सविस्तर आपण पाहणार आहोत. म्हणजे घटक आणि त्याचे उपघटक कोणकोणते आहेत, त्या उपघटकांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याविषयी आपण त्याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. म्हणजेच या ठिकाणी पेपर 1ला 75 प्रश्न 150 गुणांना असतात आणि पेपर 2ला 75 प्रश्न हे 150 गुणांना असतात. म्हणजेच त्या आठवीची जी स्कॉलरशिप आहे ते पेपर 1 150 मार्क आणि पेपर 2 150 मार्क असे एकूण 300 गुणांची ही स्कॉलरशिपची परीक्षा आपल्याला असते. मग यामध्ये हा जो अभ्यासक्रम असतो तो पहिलीपासून आठवीपर्यंतचा जो अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रमामध्ये जे घटक आहेत ते घटक आपल्याला त्याच्यामध्ये विचारले जात असतात. मग आपण शालेय परीक्षा देत असताना त्या स्कॉलरशिपच्या परीक्षा पण आपण दिल्या पाहिजेत. याचा अभ्यासक्रम जो आहे याच्यासाठी विविध प्रकारचे पुस्तक आहेत, विविध प्रकाशन आहे. मग त्या प्रकाशनांचा वापर करून आपण त्या ठिकाणी त्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकतो. म्हणजेच जर आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये म्हणजे स्कॉलरशिप या परीक्षेमध्ये जर आपल्याला यश संपादन करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्या विषयाचा सिलेबस कोणता आहे हे जाणून घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते उपघटक आहेत त्या उपघटकांचा आपण अभ्यास केला पाहिजे, सराव केला पाहिजे. आणि ही जी परीक्षा असते या परीक्षेमध्ये आपल्याला दीर्घोत्तरी प्रश्न न लिहिता फक्त आपल्याला काय करायचं असतं, एक 4 ऑप्शन दिलेले असतात. मग त्या 4 ऑप्शनमधून एखादा आपला जो करेक्ट आन्सर असेल तर त्याला काय करायचंय, तो गोल रंगवायचा असतो आपल्याला. आणि याच्या सर्व जी माहिती आहे आपण ती ज्यावेळेस आपण घटकानुसार आपण जाणार आहोत, घटक आणि त्यामध्ये असणारे उपघटक याचं ज्यावेळेस आपण एक्सप्लेनेशन पाहणार आहोत प्रत्येक विषयाचं, त्यावेळेस ते आपल्या लक्षातच येईल. आता ही व्हिडिओ जी आहे ही व्हिडिओ आपल्या आठवीतील जे मित्र असतील यांना शेअर करा, त्यांना सुद्धा या गोष्टींची माहिती व्हावी. आणि ज्यावेळेस आपला पूर्ण सिलेबस कव्हर होईल, म्हणजे सिलेबस विषयी आपण ज्यावेळेस पूर्ण चर्चा करू त्यानंतरनं जे घटक असतील त्या घटकांमधील जे उपघटक आहेत मग ते उपघटक जे त्या उपघटकांची व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती येणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रश्न असतील किंवा ज्या जुन्या उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका आहेत या तुम्हाला तिथं सोडवण्याचा सराव करून घेतला जाईल. धन्यवाद.